नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग क्षीरार्णवांचा कल्लोळी, कंपू नाही मदराचळी, का आकाश न जळे जाळी वणवियांचा. ज्ञानेश्वरीतील अध्याय तेरा, ओवी क्रमांक चारशे अठ्ठ्याण्णव. स्थैर्य किंवा स्थिर मनोवृत्ती या ज्ञानलक्षणांचं वर्णन इथं केलेलं आहे. क्षीर समुद्रातील लाटांनी जसा मंदार पर्वत कापत नाही किंवा वणवा कितीही भडकला तरी आकाश काही होरपळत नाही, त्याप्रमाणे मोहाच्या किंवा दुःखाच्या कितीही उर्मी आल्या तरी ज्ञानी माणसाचं मन गडबडून जात नाही. आकाश नाहीसे होवो किंवा पृथ्वी विरघळून जावो तरी याची मनोवृत्ती अचलच राहते. हत्तीच्या अंगावर फुले फेकून मारली तरी तो आपली चाल सोडतो का? तशी याची कितीही निंदा करा, याच्या मनावर मुळीसुद्धा परिणाम व्हायचा नाही. योद्धा जसा आपली हत्यारं विसरत नाही किंवा आई जशी मुलाला विसरत नाही किंवा मधमाशी जशी आपला साठा सतत सांभाळून ठेवते, तसा ज्ञानी महात्मा आपलं मन इंद्रियांच्या स्वैरपणापासून जपतो. स्थिर वृत्तीच्या महात्म्याचं शरीर आपल्या स्वभावाप्रमाणे कुठेही संचार करीत असतं, पण त्याच्या मनातले विचार शांत आणि समतोल असतात. गाय जरी रानात गेली तरी वासरावरचं तिचं प्रेम रानात जात नाही. सती जाणाऱ्या स्त्रीचे भोग किंवा अलंकारासारखे उपचार हे प्रेमाचे भाग नसतात, कारण तिचं सारं लक्ष पतीकडे लागलेलं असतं. लोभी माणूस दूर गेला तरी त्याचा जीव घरातल्या धनराशीत गुंतलेला असतो. ढगाबरोबर आभाळ धावत नाही, इतर ग्रहांबरोबर ध्रुवाचा तारा फिरत नाही, वाटसरूच्या बरोबर रस्ता चालत नाही. तशी त्यांची इंद्रिय चलनवलन करीत असतात, पण तो स्वतः मात्र स्थिर चित्त असतो. मनाचं स्थैर्य हे ज्ञानलक्षण महात्म्यांच्या ठिकाणी कसं वास करत असतं हे ज्ञानेश्वरांनी सुरेख दृष्टांत देऊन इथे सांगितले आहेत.